आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय कर्मचारी पतसंस्थेत संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. परभणी 26 नोव्हेंबर रोजी भारतीय संविधान दिनाच्या पार्श्वभूमीवर शहरातील वसमत रोड परिसरात असणाऱ्या भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय कर्मचारी सहकारी पतसंस्था मर्यादित परभणी येथील मुख्य कार्यालयात संविधान दिन साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विचारवंत तथा संविधानाचे गाढे अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर भीमराव खाडे यांची उपस्थिती होती. पतसंस्थेचे चेअरमॅन सतीश कांबळे तसेच संचालक मंडळ देखील यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीस संविधानाचे निर्माते भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी प्राध्यापक डॉक्टर भीमराव खाडे यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. भारतीय संविधानाने दिलेले मूलभूत हक्क आणि अधिकार आणि त्या हक्क अधिकारांची जाणीव सर्वच नागरिकांना असणे आवश्यक आहे आणि त्यासह संविधान वाचन संस्कृती रुजवणे गरजेचे आहे. यासंबंधी प्राध्यापक डॉक्टर भीमराव खाडे यांनी सखोल मार्गदर्शन केले. पतसंस्थेचे चेअरमॅन सतीश कांबळे बोलताना म्हणाले की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांवर मार्गक्रमण करणारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय कर्मचारी पतसंस्था ही अल्पावधीतच प्रगतीच्या दिशेने वाटचाल करत आहे. समाजातील कर्मचारी अधिकारी बांधवांनी एकसंघ राहून संविधान मूल्यांचे जतन करत विविध क्षेत्रात कार्यप्रवण व्हावे व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करावे अशा म्हणत त्यांनी संविधान दिनाच्या सर्वांना शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमास मधुकरराव कठाळे, माजी सचिव ॲडव्होकेट गायकवाड, दशरथ गायकवाड, प्राध्यापक कांबळे, सुदाम सांडवे, राजू आंबोरे, उत्तम गायकवाड, सचिन सोनडवले, पतसंस्थेचे संचालक विशाल प्रधान आदींची यावेळी उपस्थिती होती. संस्थेचे सहसचिव राजू कांबळे यांनी सूत्रसंचालन केले तर उपस्थितांचे आभार संचालक मधुकर मस्के यांनी मानले. पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती न्यूज महाराष्ट्र निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.
छान असं आयोजन केलेलं आहे. असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मागासवर्गीय पतसंस्थेचे अध्यक्ष आदरणीय आमचे सर सतीश कांबळे सर, या ठिकाणी उपस्थित संचालक, मित्रपरिवार आणि सर्वजण, सर्वप्रथम सर्वांना भारतीय राज्यघटनेच्या अमृत महोत्सवी वर्षाच्या निमित्ताने या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा देतो. आणि सगळ्यात अगोदर मी आदरणीय सतीश कांबळे सर आणि या संस्थेचे सर्व पदाधिकारी यांचं हार्दिक अभिनंदन करतो की त्यांनी 2 वर्षामध्ये लावलेला जो छोटासा वेल होता आज तो गगनाकडे जाताना पाहतो, त्याबद्दल त्यांचं सर्वांचं हार्दिक अभिनंदन करतो.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे सरांनी 2022ला ही संस्था सुरू केली. मला सरांचं कौतुक याच्यासाठी करायचं की 1923ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक ग्रंथ लिहिला. त्या ग्रंथाला मागच्या वर्षी 100 वर्ष झाले. त्या ग्रंथाचं नाव आहे प्रॉब्लेम ऑफ रुपी. आणि त्या प्रॉब्लेम ऑफ रुपी या ग्रंथाच्या पूर्वसंध्येलाच म्हणू आपण की बाबासाहेब आंबेडकरांचे आर्थिक विचार तुम्ही लक्षामध्ये घेऊन या पतसंस्थेची निर्मिती तुम्ही केलेली आहे. 50 लाखापर्यंत भांडवल तुमच्याकडे उपलब्ध आहे. पैशाचा प्रॉब्लेम केव्हा क्रिएट होईल, केव्हा आपण अडचणीत येऊ हे सांगता येत नाही. आणि म्हणून एक फार मोठा अर्थतज्ञ म्हणतो की कोणत्याही गोष्टीला अर्थाशिवाय अर्थाअर्थी अर्थ नसतो. आणि मग हा अर्थ जो राहतो तो कमवण्यासाठी, तो मिळवण्यासाठी प्रत्येक अंगानं माणूस हा धडपड करत असतो. आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे फॉलोअर आहेत, त्यांच्या मार्गाने चालणारे, आम्ही त्यांचे उपासक आहोत. बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणजे कोणत्या विषयामध्ये त्यांचं प्रावीण्य होतं हे सांगणं अवघड आहे. 26 ते 27 विषयामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी आपली मास्टरी मिळवलेली होती. एकदा पत्रकारांनी बाबासाहेबांना प्रश्न विचारला की बाबा, या सगळ्या विषयापैकी तुम्हाला आवडणारा विषय कुठला? तर बाबासाहेब म्हणाले अर्थशास्त्र. कारण अर्थशास्त्र जोपर्यंत माणसाचं परफेक्ट होत नाही तोपर्यंत त्याला समाजामध्ये स्थिरता मिळत नाही. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर त्या पत्रकारांना म्हणतात की माझ्या समाजातील लोकांनी अर्थशास्त्राचा अभ्यास केला पाहिजे, छोट्या छोट्या चाराण्या आठाण्यावर रुपयावर लक्ष दिलं पाहिजे. आजकाल आमची लोक रुपयावर, 2 रुपयावर, चाराण्यावर लक्ष देत नाहीत. तर बाबासाहेब म्हणायचे की या छोट्या छोट्या पैशावर आपण लक्ष दिलं पाहिजे, त्याचा सन्मान केला पाहिजे. म्हणून उदाहरण बाबासाहेब सांगायचे की एक नाव मोठी आहे, त्या नावेमध्ये हजारो लोक बसलेले आहेत आणि त्या नावेला चाराण्या एवढं छिद्र जर पडलं तर ती नाव बुडणार. आणि आपल्याही अर्थव्यवस्थेला चाराने आठाण्याकडे आपण दुर्लक्ष केलं तर आपलीही अर्थव्यवस्था डुबल्याशिवाय राहणार नाही. एवढा मोठा विद्वान माणूस आणि त्यांच्या आपण पाईक, आम्ही त्यांच्या रक्ताची माणसं आहोत. आणि म्हणून बाबासाहेबांचे विचार आमच्यासाठी हे फार मोठे सार्थक आहे. कांबळे सर, आपलं अभिनंदन त्याच्यासाठीच की बाबासाहेबांच्या आर्थिक विषयाला, विचारांना डोळ्यासमोर ठेवून तुम्ही मोठे सार्थक आहे. कांबळे सर, आपलं अभिनंदन त्याच्यासाठीच की बाबासाहेबांच्या आर्थिक विषयाला, विचारांना डोळ्यासमोर ठेवून तुम्ही ही संस्था सुरू केलेली आहे. निश्चितच ही संस्था कालांतराने एक फार मोठ्या महाबँकेमध्ये रूपांतरित होते, याच्यामध्ये कुठल्याच प्रकारची शंका नाही. कारण काम करणाऱ्या माणसाचं मी पाहतो येत आहे, कुठल्याच प्रकारचा स्वार्थ नाही, कुठल्याच प्रकारच्या त्यांना या संस्थेकडून अपेक्षा नाही की आम्ही कुणाच्या ना कुणाच्या तरी कामासाठी उपयोगी पडलं पाहिजे, एवढाच उद्देश याच्यामध्ये आहे. कारण खरं आहे, आपण पाहिलं पहा की 2500 वर्षापूर्वी जेव्हा बुद्धाचा काळ आपण पाहतो, बुद्धाच्या काळामध्ये हा देश छोट्या छोट्या राज्यामध्ये विभागलेला होता. काही राज्यामध्ये राज्याची सत्ता होती तर काही राज्यामध्ये राज्यांची अल्पसत्ता होती. जिथे जिथे अल्पसत्ता राहायची, म्हणजे रोटेशनल पद्धतीने जिथं राज्य राहायचं, त्याला इंग्रजीमध्ये बाबासाहेबांनी फार मस्त शब्द दिलेला आहे, त्याला ऑलिगारिक स्टेट असं म्हटलं जातं, अल्पसत्ताक राज्य असं म्हटलं जातं. आणि मग बुद्धाचं कुळ सुद्धा त्या ऑलिगारिक स्टेटमधूनच होतं. त्या काळामध्ये जे काही लोकशाहीला धरून राज्य चालायचं ते मधल्या काळामध्ये कुठे गेलं होतं माहीत नाही. 250 वर्षाचं इंग्रजांनी आपल्यावर राज्य केलं, त्याच्यामध्ये बुद्धाच्या काळामध्ये असलेले सगळे काही अधिकार जे होते, जी लोकशाही होती ती थोड्या संपुष्टात आली होती. पण जेव्हा या देशाला स्वातंत्र्य मिळालं आणि स्वातंत्र्य मिळाल्याच्या नंतर जेव्हा भारतीय राज्यघटना लिहिण्याची वेळ आली, बाबासाहेब आंबेडकरांनी अथक प्रयत्न करून त्या संविधान सभेमध्ये प्रवेश मिळवला. आणि त्यांना माहीत होतं की या देशातल्या प्रत्येक नागरिकाला जे जे नाकारलं ते ते मला त्याच्यामध्ये मिळवून द्यायचं आहे. म्हणून भारतीय राज्यघटनेची जेव्हा आपण प्रस्तावना पाहतो, प्रस्तावना पाहिल्याच्या नंतर आपल्या लक्षामध्ये येतं की जी प्रस्तावना आहे त्या प्रस्तावनेचे जर तुम्ही अक्षर जर मोजले तर ते 74 अक्षर आहे, 74 वर्ड त्याच्यामध्ये आहे. आणि जर एखाद्या वेळेस पुन्हा प्रश्न जर आम्हाला विचारला की त्या भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये किती ओळी आहेत, तर ती 74 शब्दाची एकच ओळ आहे. आम्हाला बऱ्याच वेळेस असं वाटतं की एक ओळ, दोन ओळ, 10 ओळ, 15 ओळ ओळी आहेत असं वाटतं त्याच्यामध्ये. बाबासाहेब आंबेडकरांनी त्या 74 शब्दाची एकच ओळ तयार केलेली आहे. आणि ही राज्यघटना जी आहे ही जगामधले, सकाळी बऱ्याच लोकांचे मी व्याख्यान ऐकले, देशामध्ये सगळ्यात मोठं जर ग्रंथ कुठला असेल, जगातला सगळ्यात मोठा जर ग्रंथ कुठला असेल तर आज भारतीय राज्यघटनेकडे पाहिलं जातं. आणि म्हणून या देशातल्या प्रत्येक नागरिकाला, म्हणजे केवळ मागासवर्गीयालाच नाही तर सर्व जाती धर्माच्या लोकांना जे जे नाकारलंय, समजा न्याय नाकारला असेल, समता नाकारली असेल, बंधुत्व नाकारलं असेल, स्वातंत्र्य नाकारलं असेल, ते जे जे नाकारलं होतं ते ते बाबासाहेब आंबेडकरांनी दिलं. आणि म्हणून जेव्हा आम्ही प्रस्तावना बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं पाहतो, त्या प्रस्तावनेमध्ये तेच लिहिलेलं आहे की आम्हाला न्याय कोणता पाहिजे, आम्हाला स्वातंत्र्य कोणतं पाहिजे, आम्हाला समता कशासाठी पाहिजे. हे जे बाबासाहेब आंबेडकरांचं प्रिएम्बल आहे, आम्ही एखाद्या वेळेस भारतीय राज्यघटना संपूर्ण वाचली नाही तरी चालतंय, पण त्याचा जो सरनामा आहे तो सरनामा आम्हाला आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, राजकीय दृष्ट्या, शैक्षणिक दृष्ट्या संपन्न करण्यासाठी मार्गदर्शन करणारा तो आहे.